भाऊ, तुम्ही गेल्या अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात किंवा इतर अनेक क्षेत्रात तुम्ही वावरताय. नागरिकांना तुम्हाला विजय करण्यासाठी तुम्ही आवाहन कसे कराल?
चिपळूणला व्हिजन नाही, ते मला व्हिजन तयार करायचं आहे. चिपळूण व्हिजन व्हिजन ठेवून जर काम केलं तर चिपळूण फार पुढे जाणार आहे, डेव्हलप होणार आहे. आणि मी आता काँग्रेस पक्षाकडून पूर्वी पण होतो, आज पण मला काँग्रेस पक्षाने विषय विश्वास ठेवून मला तिकीट दिलेलं आहे. माझा हात मला निशाणी दिलेला आहे. मला हातावर पूर्ण भरोसा आहे, जनतेला भरोसा आहे. मी सुद्धा माझी नगराध्यक्षपदाचा निशाणी हात आहे. माझ्या मिसेसची अकरा नंबर प्रभागमध्ये निशाणी हात आहे. माझा बारा नंबर प्रभागमध्ये मी उभा आहे, तिथं पण निशाणी माझी हातच आहे. तरी सर्व जनतेला मी आवाहन करतो आणि विनम्र विनंती करून सांगतो की मला भरघोस मताने निवडून द्यावं ही आपल्या पाय चरणी विनंती. नमस्कार.
सुधीर सेठ, तुम्ही चिपळूण नगर परिषदेच्या नगरसेवक पदाच्याही निवडणुकीला उभा आहात आणि नगराध्यक्ष या पदासाठी सुद्धा तुम्ही उभे आहात, काय सांगाल?
प्रथम सर्व जनतेला नमस्कार. पत्रकार बंधू तुम्हाला पण मनापासून नमस्कार. नगरसेवक पदालाच मला उभं राहायचं होतं, कारण आम्ही जे शिंदे गटात गेलो सहा नगरसेवक घेऊन, तो आम्हाला नगराध्यक्षाचं मला तिकीट मिळणार आणि देणार असा मला शब्द पण दिला होता. म्हणून माझे सहा नगरसेवक आणि आम्ही प्रवेश केला दिला. त्यानंतर वर्ष दीड वर्ष आम्ही काम सुंदर केलं, चांगलं केलं, पक्षवाढीसाठी आम्ही भरपूर योगदान दिलं. थोडक्यात आम्ही म्हणजे काही त्यांच्या कामासाठी, पक्षाच्या वाढीसाठी आम्ही बरंच काम केलेलं आहे. आमच्या परीने आम्ही भरपूर काम केलेलं आहे. काही आमच्या मागून आले आणि ते त्यांना तिकीट दिलं गेलं. तरी आम्हाला म्हणजे नंतर ज्या वेळेला गेल्या महिन्यात मला सांगण्यात आलं, बरेच लोक सांगत होते की तुम्हाला तिकीट मिळणार नाही, मला ते पटत नव्हतं. कारण कुठल्याही पक्षामध्ये ज्येष्ठता, श्रेष्ठता आणि आपण काय करतोय, आपण काय केलं पाहिजे, कोणाला तिकीट दिलं पाहिजे, कोण निवडून येऊ शकतो, कोण कोण विचारवंत आहे, कोण पक्षाला धरून राहणार आहे, टिकणार आहे, कोण इलेक्शन जास्त अनुभवी आहे आणि कोणाचा जास्त जनसंप संपर्क आहे आणि कोण त्या त्याचा कॅपेबल आहे, याची गुणवत्ता तपासली जाते, जोपासली जाते. पण इथं काय जोपासली गेली नाही आणि मला पूर्णपणे मी आणि माझ्या सहकाऱ्यांसह पूर्ण डावललं गेलं. आम्हाला एकालाही तिकीट दिलं गेलं नाही. ही बाब दुर्दैवी आहे. आणि त्यानंतर मग मी एकदम हताश झालो. दोन दिवस दोन रात्र मला चैन पडेना आणि त्यामध्ये मला माझे परत दोन दोन दिवस दोन दोन तीन दिवस माझे अपक्ष फॉर्म भरण्यात गेले. त्यानंतर परत मी विचार केला की हे अपक्ष फॉर्म आपण भरतोय, पण आपण आपल्याला खूप त्रास होणार आहे आणि जनता स्वीकारेल नाही स्वीकारेल. तेवढ्यात माझ्या संपर्कात काँग्रेस आहे आणि काँग्रेस मग आम्हाला म्हटली की तुम्हाला तिकीटं कुठं पाहिजे, कशी पाहिजे. तर मी त्यांना सांगितलं अकरामध्ये मला एक द्या मला माझ्या आणि मिसेसला माझ्या एक द्या, बारामध्ये मला एक द्या. मग मी कसं ॲडजस्ट करायचं, काय करायचं ते माझं मी ठरवीन. सुरुवातीला माझा विचार होता की माझ्या एका मुलाला बारामध्ये द्याय घ्यायचं घ्यायचं किंवा अकरामध्ये घ्यायचं. आणि त्यावेळेला असा विषय होता की आमच्या भावकीची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असा विषय झाला की माझी म दीपाभूषण शिंदे ह्या सुनेचा आम्हाला जात पडताळणीचा दाखला मिळाला नाही. एकोणीसशे सदुसष्ट सालचा कायदा आडवा आला, कारण ती कर्नाटक स्टेटची असल्यामुळे. त्यानंतर आम्ही पर्यायी म्हणून अभिषेक शिंदे, आमचा माझा पुतण्या, त्यांची म्हणजे माझी सून, हिला आम्ही तयार केली. तिचा अर्ज, नॉमिनेशन सगळं मी तयार केलं, तिचं ऑफिडेविट मी घातलं. परत आमच्या भावकीच्या मिटिंगमध्ये मोठे लोक बाजूला ठेवून ठराविक जे तिघं चौघं होते, मंदार शिंदे, अभिषेक शिंदे, माणिक शिंदे, यांच्यासमोर असं बोलण्यात आलं, असं सांगण्यात आलं की आपल्याला वेळ पडल्यास माझी मिसेस उभी राहणार, ती नाही राहिली तरच तुमचा अर्ज राहील, म्हणजे तरच त्यांनी उभं राहायचं आहे. असं सगळं ठरलं, फायनल झालं. पण हे मोठ्या लोकांना कोणालाही माहिती नव्हतं. आधी पहिली गोष्ट, मी हे जर खोटं बोलत असेल तर मी भैरीची शपथ घेऊन सांगतो, काल भैरवनाथची शपथ घेऊन सांगतो, महालक्ष्मीच्या पांढरीत आम्ही आहोत, महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, हे मी बोलतोय ते खरं बोलतोय, पूर्ण जबाबदारीने बोलतोय. त्यानंतर कुठं माशी शिंकली काय मला माहिती नाही. त्यानंतर माणिक शिंदे, मंदार शिंदे यांनी ठणकावून सांगितलं, म्हणजे याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या, काही झालं तरी काकीच उभी राहणार, म्हणजे माशी माझी मिसेसच उभी राहणार आहे आणि तुम्हाला मागं घ्यायचं आहे बाकीच्यांना, हे ठरलेलं होतं. नंतर कुठं काय माशी शिंकली, कुणी काय घोड बंगाल केलं, राजकारण्यांनी आमच्यावर घात केला, राजकारण्यांना जे पाहिजे होतं ते घडवलं गेलं, त्यात खत पाणी ओतलं गेलं, इमोशनली ब्लॅकमेल करण्यात आलं, इमोशनली रडारड रडारड झाली आणि त्यामध्ये धचा मा होत गेला, भावकीमध्ये फुटाफूट पाडण्याचा प्रयत्न झाला. आता डोळ्यासमोर आपल्याला दिसतंय कोण कुठे आहे, कोण काय करतंय, कोण कोणाविरुद्ध जातंय. हे काय आपण लहान नाही. आज मला पंचेचाळीस वर्ष झाले, आज माझ्या विरोधात कोण जातंय, माझ्या विरोधात कोण जातंय, काय करतंय.
सुधीर शेठ, आपला फक्त मुद्दा असा आहे की तुम्ही नगराध्यक्ष हा.
नाही, हा मी मुद्दा मुद्दाम घेतोय कारण माझ्या विरोधात कटकारस्थान रचलं जातंय, माझ्या विरोधात भयंकर वेगळ्या वल्गना केल्या जात आहेत आणि हे ह्याला जबाबदार राजकारणी आहेत. आणि हे बघा, माझ्या जर भावकीत जर फुटाफूट कोण करणार असेल तर मी त्याला सोडणार, मी त्याला बघणार. अजून तेवढे माझ्यात गट्स आहेत. मी काय मेलेल्या आईचं दूध प्यालेलं नाही, मी पण एक जबाबदार व्यक्ती आहे. मला पण समजतं, आम्ही आम्ही लोकांची भानगडी मिटवतो आणि माझ्या घरात जो भानगड लावल त्याला मी सोडणार आहे का? नाही सोडणार. बघू ना पुढं मागं दिवस येतील ना प्रत्येकाचे. आता बोला तुमचा म्हणणं.
तुमचा आता तुम्ही हा जो प्रजा प्रभाग आहे तो प्रभाग अगदी बाजारपेठपासून इथपर्यंत तुमच्या घरापर्यंत इथपर्यंत आहे. प्रचार कसा चाललाय तुमचा?
प्रचार सुंदर चाललेला आहे. माझी मिसेस, माझी मुलं, माझे इतर कार्यकर्ते. प्रभाग काल संध्याकाळी पूर्ण झाला. आज राहिलेला थोडासा भाग आहे, एक तासाभराचा तो पूर्ण करणार आहे. आणि त्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत, माझ्या मुलांच्या गाठीभेटी सुरू आहेत, माझ्या मुलांच्या मिटिंगा सुरू आहेत, माझ्या मिटिंगा सुरू आहेत. आणि प्रभाग नंब प्रभाग नंबर बारा हा माझा उद्या दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत कंप्लीट होईल, पूर्ण होईल. आमचे सगळे प्रचाराची यंत्रणा पूर्ण झालेली आहे.
नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला फिर पूर्ण शहरामध्ये जर फिरायचं असेल तर तो तुम्हाला थोडासा त्रासदायक ठरतो का?
ठरतो ना, ठरणारच ना. तुम्ही सांगा, एवढा दोन वार्ड म्हणजे चार प्रभाग, चार वार्ड हँडल करून अख्खं शहर फिरायचं आहे. This is no joke. कोणी हे हँडल करू शकत नाही. नाही मी करू शकत, त्या सात उमेदवारातला कोणी हँडल करू शकत नाही. ही साधी गोष्ट नाही. पण परमेश्वराची कृपा, तुमचे आशीर्वाद, मला देवाने कुठली ताकद दिली ही देवालाच माहिती. मी सारखा धावतोय. मला रात्री दोन वाजता आहेत, तीन वाजता आहेत, मला लोक मला बोलवून बोलवून मिटिंगा घेत आहेत. मी कोणाच्या मला शंभर टक्के चांगला प्रतिसाद मिळतोय, आज तरी मला बघायला मिळतोय.
नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय?
पण पण तुमचा एक मुद्दा महत्त्वाचा आहे की तुमचा जो प्रचार आहे तो तुमचा तुमच्या विरुद्ध काही षडयंत्र रचलं जातं, म्हणजे शिंदे असेल किंवा तुमचा आता दुसरा जो मुद्दा आहे तो त्याच्यावर अवलंबून आहे का विकास कामावर अवलंबून आहे?
विकास कामं, विकास कामच ही मेन आहे. माझ्या एवढी विकास कामं कुणी केलेली नाहीत, सांगितलेली नाहीत, घेतलेली नाहीत आणि कोण घेत पण नाही. मी जी जी विकास कामं माझी आत्तापर्यंतची तुम्ही मुलाखती बघा, लाल निळी रेषा ही उठलीच पाहिजे आणि आम्ही उठवणारच. चिपळूण पूरमुक्त झाला पाहिजे, तो होणारच. आणि त्या संपूर्ण अडीच किलोमीटर चिपळूण शहराची नदीची पात्र आहे, नदीचं पात्र आहे, ते आम्हाला कॅनल टाईप बांधणी करून पाहिजे, कॅनल टाईप बांधकाम करून पाहिजे. त्याच्यासाठी हजारो कोटीचा निधी लागणार आहे. त्याच्यासाठी आम्ही पाच वर्षा सहा वर्षापूर्वी मी नगरपालिकेला ठराव पण केलेला आहे. हे कशाला तुम्हाला एक महत्त्वाचा विषय सांगतो. ज्यावेळेला मी पंच्याऐंशीच्या दरम्याने नगरपालिका उपनगर हे नगरपालिकेला आलं, मार्कंडीपासून बहादूर शेख, त्यावेळेला मी तिथे नव्वद एक्याण्णवला मी नगरसेवक झालो. त्यावेळेला मी तिथं आत प्रवेश केला, निवडून आलो मी. निवडून आल्यानंतर आत गेल्यानंतर प्रत्येक घराघराची, प्रत्येक छोटे छोटे बंगले होते, त्यांच्या भानगडी चालू असायच्या. मी गेलो की एकामेकाचे वाद चालू असायचे, ह्यानं माझ्या दारात पाणी सोडलं, त्यानं माझ्या दारात पाणी सोडलं. मी सगळा सर्वे केला संपूर्ण वार्डाचा आणि सर्वे करून मी पहिल्याच काउन्सिलला मी ठराव मांडला. तो ठराव ऐतिहासिक आहे आणि तो आज पण तो त्यावेळेचा नव्वद सालचा ठराव सगळ्या महाराष्ट्रात लागू झाला आहे. मी तो असा ठराव मांडला की तुम्ही जर बंगला बांधायला जागा बंगला बांधायला परमिशन घेताय तर दोन फूट गटाराची जागा ही त्या बंगला मालकाने कंपल्सरी नगरपालिकेला द्यायची आहे, म्हणजे तिथून सांडपाण्याचा मार्ग आपोआप निघेल. असं करत तो आज प्रश्न जवळजवळ माझ्या हिशोबाने पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मार्गी लागलेला आहे.
पुढे
नगराध्यक्ष झाल्यानंतर तुमचं काय व्हिजन असेल?
रस्ता, पाणी, वीज हे कंटिन्यूच आहे, हे काय कॉमन आहे, हे करावंच लागतं. ह्याच्यात कुठला काय म्हणजे सांगायची गरज नाही. महत्त्वाचा विषय मुद्दा असा आहे की कांगणेवाडीला संरक्षण भिंत चारी बाजूने लागणार आहे. कांगणेवाडी म्हणा, ते सगळं ते दरड कोसळते वगैरे, तो एक मुद्दा मी घेणार आहे. आणि ते बांधकाम होणं आणि संरक्षण कठाडे होणं गरजेचं आहे. परत लोटेंशा बाबाच्या तिथे खाली पण, लोटेंशा बाबा आहे त्याच्या खाली पण त्या बाजूला थोडी थोडी दरड खाली येण्याची शक्यता आहे. तो पण विषय मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या आत्ता सुविधा कमी आहेत, ज्या ज्या सुविधा आपण करायला कमी पडलो त्या आम्ही सुविधा मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि प्रयत्न करणार.
दोन नगरसेवक पद आणि एक नगराध्यक्ष पद असे तीन ठिकाणी तुमचे तुमचा दावा ऐकून तुम्ही आता उभे आहात. काय वाटतं तुम्हाला, ह्या तिन्ही ठिकाणी तुम्हाला विजय मिळेल?
शंभर टक्के मिळेल, कारण एवढा मला जनतेचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. मला जनता म्हणजे उत्स्फूर्त मला प्रतिसाद देते, उत्स्फूर्त पाठिंबा देते. आपल्याला समजतं, मी पंचेचाळीस वर्षाच्या राजकारणात मला जे जे काय दिसतंय त्याचं मी तुम्हाला उत्तर देतो. मला जनतेचा पाठिंबा मिळतोय, जनतेचा मी म्हणजे जनतेचा पहिल्यापासून मी कैवारीच आहे आणि त्याचा मला प्रतिसाद मिळतोय. दुसरा एक विषय असा की आपला आज जे गटारीची जी व्यवस्था आहे ती एकदम मलिन झालेली आहे. चिपळूण म्हणजे गटाराची व्यवस्थाच नाही बरोबर. किती प्लॅन आले गेले त्याचं काय नाही. मी एक थोडासा वैयक्तिक अभ्यास केला, तो असा केला की कबशी टाईप आपलं चिपळूण आहे. मग ते तुम्ही जे गटार योजना जी आपण करायची आहे त्या तीन पार्ट जर केले, एक दोन साईडला दोन आणि मध्ये एक, आणि त्याचं जर बॅकग्राऊंड आपण कॅनल टाईप केलं, छोटा कॅनल टाईप केलं, तर ते बरोबर सक्सेस होऊ शकतं असं मला वाटतंय. ते काय मोठा इंजिनियर नव्हे की आर्किटेक्चर नव्हे की मोठा प्लॅनर नव्हे, पण मला जे दिसतंय, मला जे समजतंय ते मी बोलतोय.